मंचरकरांनो, मंचर नगरपंचायतीवर सत्ता कोणाची असावी? राष्ट्रवादी काँग्रेस भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार की फक्त शिवसेना? मंचरकरांना काय वाटतंय आपण जरा जाणून घेऊया. आपल्यासोबत एक ज्येष्ठ दादा आहेत. दादा नमस्कार. हा कुठला प्रभाग?
नमस्कार. बोला. प्रभाग क्रमांक सोळा.
इथे किती उमेदवार आहेत?
ते तीन, एक एक मिनिट, एक दोन तीन
कुठले कुठले पक्ष रिंगणात आहे या प्रभागात?
या प्रभागात सांगू ना, चार चार उमेदवार आहेत.
कुठल्या पक्षाचे आहेत?
चारही पक्षाचे आहेत.
कुठले चार पक्ष?
ठाकरे, एकनाथ शिंदे, शरद पवार आणि उद अजित पवार.
भाजप राष्ट्रवादी एकत्र आहे.
भाजप राष्ट्रवादी इथे नाही, अपक्ष आहे ते, भाजपचं नाही सीट ते.
इथे सीटच नाही.
सीटच नाही.
चला, नगराध्यक्ष कुठल्या पक्षाचा व्हावा?
शिंदे गटाचा.
नगराध्यक्ष पदाला कोण उभं आहे माहिती आहे काय?
राजश्री आंधळे.
राजश्री गांधळे गांजळे म्हणजे आपल्या दत्ता गांजळ्यांच्या मिसेस.
हो हो बरोबर.
काय आता त्यांनी म्हणजे दत्ता गांजळेंनी सरपंच असताना भ्रष्टाचार केला असा राजाराम बाणखेले आरोप करतात.
हां, शक्यच नाही ते आरोप. कुणी कुणा काही करेल हो.
दप्तराची चौकशी झाली, अनियमितता झाली, असे ताशेरे ओढलेत, ताशेरे पण ओढलेत.
हां झाली, पण त्यात काय भेटलं का काही? त्यात भेटलं का काही? काहीच भेटलं नाही.
आरोप खोटे.
मग खोटे आरोप आहेत सगळे.
शिवाजी आढळराव, दिलीप वळसे पाटील आता एकत्र आलेत.
हां आले, चूक झाली ती. सेपरेट असते तर प्रभाव असता त्यांचा.
कोण सेपरेट असतं तर?
आढळराव आणि दिलीप पाटील.
मग आढळरावांनी कोणाच्या सोबत राहायला पाहिजे होतं?
नाही, त्यांनी मी होतो सोबत म्हणजे जो पहिला पक्ष होता तेच थांबायला पाहिजे होतं उद्धव साहेबांकडे.
उद्धव साहेबांकडे.
ते तेच थांबायला पाहिजे होतं ना.
मग आता ते जर उद्धव साहेबांकडे थांबले असते आणि सत्ता तर एकनाथ शिंदेची आली असती तुम्ही म्हणताय.
हां, मी काय म्हणतो, ते जर असतं त्यांची आली असती ना, ते थांबले कुठे?
थांबले असते तर उद्धव ठाकरेंची सत्ता आली असती.
आली असती, आली असती ना, बरोबर.
ते न थांबल्यामुळं एकनाथ शिंदेची येणार.
शिंदेची येणार.
आता नगराध्यक्ष विजय होणार का अख्खी सत्ता येणार?
नगराध्यक्ष तर शंभर टक्के विजय आहे. आता अख्खी सत्ता येते की नाही ते पुढचा विषय.
काय विजयाची काय कारण आहे?
का काम आहे तेवढी त्या माणसाची ते.
काय कामं केली?
हां, भरपूर कामं केली गावामध्ये, सगळ्या मरकुड्या त्यांनी लावल्या. पाणी दु तीन वर्ष प आपलं सहा वर्षापूर्वी दुष्काळ होता, त्यावेळेला वडगावच्या बंधाऱ्यावरून पाणी इथे आणलं आहे जनरेटर लावून.
निधी कुठून मिळाला? निधी
हां, निधी चुकून आणला ना त्यांनी वरून. निधी आणला म्हणण्यापेक्षा त्यावेळेला निधी तरी कुठं होता पंचायतीला? स्थानिक याच्यातून काम करावं लागत होतं ना.
स्वनिधीमधून किंवा पंचायतीच्या करामधून?
हां, प पंचायतीच्या करामधून कामं करावं लागत होती.
शासनाचा निधी पण आला ना.
नाही, शासनाचा निधी किरकोळ होता त्यावेळेला. शासनाचा निधी कुठं एवढा मोठा होता?
राष्ट्रवादी काँग्रेस भाजप युतीचं नगराध्यक्षपदाचे उमेदवार कोण माहिती आहे का?
आता त्यावेळेला ऐका, त्यावेळेला निधी एकनाथ शिंदेकडून आणला, ते नवीन पाणी पुरवठा योजना तयार केली त्यांनी,
बरोबर.
बरोबर ना?
नाही, आता मला सांगा, तुम्ही म्हणताय दत्ता गांजाळ्यांच्या मिसेस नगराध्यक्ष झाल्या पाहिजे, तुमचं मत आहे झाले पाहिजे तर झालेच पाहिजे, पण वळसे पाटलांवर आढळरावांवर नाराजी का?
हां हां हो हो. हां, नाराजी असं काही नाही, आम्हाला जे वाटतं ते मी बोललो, माझं वैयक्तिक मत सांगतोय मी ना.
आता तालुक्याचे आमदार दिलीप वळसे पाटील आहेत, सत्तेशिवाय शहाणपण नाही, आमदार सोबत असेल किंवा सत्ता सोबत असेल तर विकास होतो.
आहेत ना. हां नाही नाही, सत्य सत्तेमध्ये एकनाथ शिंदे बी आहे ना. एकनाथ शिंदे नाहीत का सत्तेमध्ये? मग वै वळसे पाटील आहेत म्हणून का?
म्हणजे
तो वळसे पाटील आहेत एकनाथ शिंदे पण.
आमदार आमदार म्हणून आमदार
ऐका, आमदार जरी असेल तरी वरून वर जास्त आहे ना दत्ता गांजाळेवरती एकनाथ शिंदे यांचा. हां
दत्ता गांजाळे अगोदर तिकडच्या शिवसेनेमध्ये, आता इकडच्या शिवसेनेमध्ये.
होते ना. हो आहे, बरोबर आहे. राजाराम बाणखेल्यांमुळेच झाली ती फुटाफूट ना.
काय राजाराम बाणखेल्यांचं काय चुकतंय?
काय आता दोघांचं का पटत नाही काय आपल्याला काय सांगता येणार ते त्यांचं वैयक्तिक मत वैयक्तिक मत नाही ना.
त्यांनी एकत्र राहायला पाहिजे, एकत्र राहायला पाहिजे होतं.
नाही, हां एकत्र राहिले असतं अजून चांगलं झालं असतं ना. मग मुद्दे
आता थोडंसं तुम्हाला विधानसभेकडे नेतो. विधानसभेला वळसे पाटील काठावर पास कशामुळे झाले?
हां तर तेवढं मला नाही सांगता यायचं कालचं.
तुमचं नाव काय?
अशोक गांजाळे
अच्छा, गांजाळे, भावकी म्हणून भावकीला साथ द्यायची.
बावकी. हो.
मंडळी, शेवटी नगराध्यक्ष कोण होणार, सत्ता कोणाची येणार हा भाग वेगळा आहे, परंतु दत्ता गांजाळे यांचं काम चांगलं राहिलेलं आहे. कोरोनाच्या काळात त्यांनी जे काम केलेलं आहे ते सगळ्यांच्या पुढ्यात आहे. दिलीप वळसे पाटील यांनी अनेक वर्ष इथं आमदार असतानाही मंचरची सत्ता त्यांना आपल्या ताब्यात घेता आलेली नाही. शिवाजी आढळराव शिवसेनेमध्ये होते, ते आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. इथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस असे वेगवेगळे पॅनल आहेत. त्याचबरोबर इथे दिलीप वळसे पाटील म्हणजे राष्ट्रवादीचं भाजपचं पण पॅनल आहे. मतदारांनो, कोणाला निवडून द्यायचं, कोणाला सत्तेवर बसवायचं, मंचर नगरपंचायतीच्या तिजोरीच्या चाव्या कोणाकडे सुरक्षितपणे राहतील हा निर्णय तुम्ही घ्या. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, मंचर.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.